नमस्कार सर्वांना, स्वागत आहे माझ्या चॅनलवरती सर्वांचं. तर मी आज तुम्हाला सुटसुटीत असा मोकळा होणारा मसाले भात बनवून दाखवणार आहे. तर मी साहित्य दाखवत आहे तुम्हाला. तर हा जो आहे तो बासमती तांदूळ आहे एक वाटी, वाटाणे, ओले शेंगदाणे, कांदा उभा चिरलेला एक मीडियम साईज, हे खाडे मसाल्यामध्ये दालचिनीचे दोन तुकडे घेतले ते एक इंचाचे, हे स्टार फूल घेतलेलं आहे, एक दोन वेलची घेतलेले आहेत, थोडेसे मिरे, चार मिरे, चार लवंग आणि दोन तेजपान घेतलेले आहेत. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे, कढीपत्ता आहे, मीठ आहे चवीनुसार, जिरे, ही उभी चिरून घेतलेल्या दोन मिरच्या आहेत, हळद, तेल, कोथिंबीर, धने जिरे पूड, टोमॅटो, बटाटा. बटाटा मी पाण्यावर टाकला आहे का तर काळा पडतो बटाटा. तर चला तर आपण आता रेसिपी करू. तांदूळ हा एक वाटी आहे, तो मी धुवून दहा मिनटे पाण्यामध्ये ठेवणार आहे. चला तर आपण तांदूळ पाण्यामध्ये धुवून ठेवू आणि रेसिपीला. हे पहा, मी आता गॅस पेटवून कुकर ठेवलेला आहे. आता कुकर गरम देखील झालेला आहे. मी आता पहिला तेल टाकून घेणार आहे. हे साधारण तीन चमचे तेल होतं. आता तेल देखील आपलं गरम झालेलं आहे. मी आता हा उभा चिरून घेतलेला हा एक कांदा आहे तो टाकून घेणार आहे. तो व्यवस्थित भाजून घेणार आहे. हे पहा, आता कांदा आपला भाजत आहे. व्यवस्थित लालसर आपण परतून घेणार आहोत कांद्याला. हे पहा, कांदा आता आपला भाजलेला आहे. मी आता हे दोन तेजपान टाकून घेत आहे. हा दोन इंच दालचिनी दोन टाकून घेत आहे, एक स्टार फूल आणि लवंग, मिरे आणि दोन वेलची आहेत, या देखील आपण टाकून घेणार आहोत. तर हे खाडे मसाले व्यवस्थित परतून घेणार आहोत. आपण जिरे देखील टाकून घेणार आहोत. हे एक टेबलस्पून जिरे आहेत. आता आपण हा एक टोमॅटो आहे मीडियम साईज, तो देखील व्यवस्थित तेलामध्ये मऊसर भाजून घेणार आहोत. आता टोमॅटो आपला भाजला गेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण आता ही हिरवी मिरची आहे उभी, ती टाकून घेणार आहोत. आता व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत.
आता आपण थोडीशी कोथिंबीर तेलामध्ये टाकून घेणार आहोत आणि थोडी गार्निशिंगसाठी ठेवणार आहोत. वाटीमध्ये जी दाखवलेली ती मी सर्व नाही टाकलेली आहे, त्यातली थोडी टाकलेली आहे तेलामध्ये. हे मी मीडियम गॅसवरतीच भाजून घेत आहे. आता आपल्या सर्व भाज्या व्यवस्थित भाजल्या आहेत. मी आता ही एक टेबलस्पून हळद आहे ती तेलामध्ये टाकून घेत आहे. आता वाटाणा आहे हा एक मोठी वाटी, तर मी आता हा तेलामध्ये भाजून व्यवस्थित घेणार आहे. वाटाणा तुम्ही तुमच्या आवडीनुसार क्वांटिटीमध्ये टाकू शकता. आता वाटाणे या सीझनमध्ये भरपूर भेटतो. आता मी हे ओले शेंगदाणे आहे ते मी टाकून घेणार आहे. आपले सुके शेंगदाणेच मी भिजवून घेतलेले, रात्री भिजायला टाकलेले, तर ते चांगले सकाळपर्यंत चांगले व्यवस्थित भिजले जातात. आता हा आपण एक मीडियम साईज बटाटा घेतलेला, तो साल काढून मी कट करून पाण्यामध्ये ठेवलेला. पाण्यामध्ये ठेवायचा बटाटा, नाहीतर काळा पडतो. तर आता आपण व्यवस्थित आपल्या भाज्या चांगल्या परतलेल्या आहेत तेलामध्ये. मी आता हा तांदूळ जो आहे तो भिजायला ठेवलेला दहा मिनिटं. आता मी ह्याच्यामध्ये हा टाकून घेणार आहे. पाणी मी ह्याच्यामधलं पूर्णपणे निथळलेलं आहे. पाणी ह्याच्यामध्ये सगळं काढून टाकलेलं आहे, जे भिजण्यासाठी आपण टाकलेलं ते. थोडा ह्याला चिटकलेलं आहे. दुसऱ्या साईडला मी पाणी देखील गरम होण्यासाठी ठेवलं आहे. पाणी उकळवून मग घालायचं आहे, असं नॉर्मल गरम करून नाही टाकायचं. तर ही राई भात बनवण्याची एक टीप आहे, पाणी नेहमी उकळवूनच टाकायचं. आता हा आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहोत. आता आपण धनेपूड टाकून घेणार आहोत. एक टेबलस्पून आहे. सगळ्यात शेवटी आपण धनेपूड टाकून घेणार आहोत. धने आणि जिरेपूड आहे, घरी बनवलेलीच आहे. व्यवस्थित भाजून धने आणि जिरे मी मिक्सरमधून पूड करून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये गरम करून उकळलेलं पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर मी आता मीठ टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आहे. आता मी ज्या वाटीने हे तांदूळ घेतलेले या वाटीनेच मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे.
आता हे गरम केलेले हे पहा, गरम पाणी आहे उकळलेलं, तर मी आता हे ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. एवढंच एवढंच पाणी टाकून घेणार आहे मी. तर परत एकदा व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि आता आपण याला झाकण लावून घेणार आहोत. हे पहा, मी आता पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. मी आता मीडियम गॅसवरती याच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहे. मी आता कुकरला झाकण लावणार आहे. तर हे पहा, मी आता मीडियम गॅसवरती दोन शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत. मी आता कुकर उघडणार आहे. थंड होऊ दिलेला आहे मी पूर्ण कुकर. पहा कसा मस्त असा आपला मसाले भात रेडी आहे. तर मी आता थोडासा हलवून घेणार आहे. पहा कसा मोकळा झाला. अजून हा थोडासा गरम आहे तरी देखील हा मऊ झालेला आहे. मी आता वरतून थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे. हे पहा, व्यवस्थित शिजला देखील आहे. हे पहा, मी आता कोथिंबीर देखील टाकून घेणार आहे. तर कसा झाला आहे मसाले भात कमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून खा.